नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. तुमचा देखील फॉर्म रद्द झाला असेल, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पाहू शकता बघा, महिलांना मोठा टेन्शन आहे, महिलांनी मोठं टेन्शन या ठिकाणी आलेलं आहे. भरपूर फॉर्म जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत, त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबतच मराठीचे देखील फॉर्म जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. आपण महाराष्ट्रात राहतो आणि मराठीचे देखील फॉर्म रद्द करण्यात आले आहेत, त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व माता भगिनींना सूचना आहे, लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच या व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, तुमचा फॉर्म रद्द झालेला असेल, काय कारण आहे त्याची कारणं देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महिलांसाठी मोठं टेन्शन आलेलं आहे, त्याचे सॉल्युशन देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण जी काही तुम्हाला मदत आहे ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, कालपासूनच त्या ठिकाणी तुमचे जे काही फॉर्म आहेत ते चेकिंगला सुरुवात झाली होती आणि बहुतेकांना त्या ठिकाणी रिजेक्शनचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आलेले होते. आता पाहू शकता बघा, बहुतेक जे काही माता भगिनी आहेत, महाराष्ट्रातील माता भगिनी, त्यांचे फॉर्म या ठिकाणी डिसअप्रूव्ह झाले असतील, म्हणजेच रिजेक्ट झाले असतील. आता बघा, this survey is rejected, view रिझनवर click केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही कारणं आहेत ते देण्यात आले आहेत. आता जर आपण पाहिलं तर यामध्ये अतिशय म्हणजे आश्चर्यकारक कारणं आपल्याला पाहायला मिळतात. जे काही माता भगिनी आहेत त्या माता भगिनींसाठी या ठिकाणी खूप मोठे टेन्शन या ठिकाणी आलेलं आहे आणि ते टेन्शन कमी करण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सर्व माता भगिनींना सूचना आहे, सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्यासोबतच तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात अगोदर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. तर बघा, सर्वे रिजेक्ट झालेला आहे, डिसअप्रूव्ह तुमचा अर्ज झालेला आहे, काय काय कारण आहे ते कारणं देखील आपण या ठिकाणी पाहूया. पहिलं कारण आहे अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे, तर पाहू शकता महत्त्वाचं कारण आहे जर आपण पाहिलं तर बघा, सर्व रिजेक्शन रिझन्स, अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजू जोडावेत. बघा, अर्ज इंग्रजीमध्येच भरायचा होता तर तुम्ही अगोदरच सूचना द्यायला हवी होती, तरच माता भगिनींनी त्या ठिकाणी अर्ज जो आहे तो इंग्रजीमध्ये भरला असता. जर त्यांना इंग्रजी आली नसती तर त्यांनी जवळच्या ज्या व्यक्तीला इंग्रजी येत असते त्यांच्याकडून अर्ज भरून घेतला असता. परंतु अर्ज जर इंग्रजीमध्ये भरण्याच्या कारणाने या ठिकाणी आपण महाराष्ट्रात राहतो आणि मराठी भाषेला त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, मराठीमध्ये भरलेला जो काही अर्ज आहे तो रिजेक्ट केला गेला आहे. अतिशय मोठी बातमी या ठिकाणी आहे. अतिशय मोठे टेन्शन जे आहे ते महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता बघा, अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजू जोडावीत. बघा, अर्जांच्या संदर्भात जर आपण पाहिले तर कागदपत्रांच्या संदर्भात ठीक आहे, कागदपत्र दोन्ही बाजू जोडावेत, त्या कारणास्तव जर अर्ज रिजेक्ट केला गेला असता तर आपण एक वेळेस समजू शकलो असतो. परंतु अर्ज इंग्रजीमध्ये भरावा म्हणजेच महाराष्ट्रात राहतो आणि अर्ज मराठीत आहे, मराठीत अर्ज असताना देखील मराठीमध्ये अर्ज भरलेला रिजेक्ट केला गेलेला आहे. हे खूप मोठं टेन्शन महाराष्ट्रातील तमाम महिलांसाठी आहे. त्यानंतर पुढचं देखील कारण दाखवतो बघा. तर बघा, पुढचं कारण आहे सर्व रिजेक्शनचं रिजन आपण पाहू शकता. इतर कारणामध्ये आपल्याला काय पाहायला मिळते, वैयक्तिक बँक खाते नाही. बघा, मी तुम्हाला वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो, ज्या काही महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी, त्या माता भगिनींना वारंवार त्या ठिकाणी सांगत होतो की तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज भरत असताना तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते स्वतः तुम्ही उघडून घ्या. जॉईंट अकाउंट जे आहे ते चालणार नाही आहे, कारण जॉईंट अकाउंटमध्ये तुमचे पती देखील असतात, तर त्यामुळे तुमचं जे काय अकाउंट आहे ते स्वतः त्या ठिकाणी सेपरेट उघडू शकता. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात तमाम बँका त्या ठिकाणी आहेत, त्या बँकेमध्ये कुठल्याही एका बँकेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी अकाउंट उघडून घ्यायचं होतं. आता बघा, वैयक्तिक बँक खाते नाही हे कारण त्या ठिकाणी व्हॅलिड आहे आपण असं समजू शकतो, कारण जॉईंट अकाउंट असल्यामुळे वैयक्तिक बँक अकाउंट तुम्हाला उघडून घ्यायचे. बघा, आता ज्यांचे ज्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह झाले आहेत त्यांच्यासाठी अजूनपर्यंत त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन आलेलं नसेल किंवा रिसबमिटचं ऑप्शन आलेलं नसेल तर काळजी करू नका. तमाम माता भगिनींना सांगू इच्छितो, काळजी करायचं नाही, तुम्हाला देखील एडिटचं ऑप्शन आहे किंवा पुन्हा रिसबमिटचं जे काय ऑप्शन आहे ते लवकरच त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता फक्त जेवढे काही अर्ज आलेले आहेत, 1 कोटींपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, तर तेवढे जे काही अर्ज आहेत ते चेकिंगचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. ते चेकिंग झाल्यानंतर ज्यांचे ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना एकतर एडिटचं ऑप्शन येईल, रिसबमिटचं ऑप्शन येईल किंवा तुम्हाला अर्ज पुन्हा त्या ठिकाणी भरता येणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही, तुमचे देखील अर्ज त्या ठिकाणी भरले जातील. 31 ऑगस्टपर्यंतची मुदत आहे, काळजी करायचं नाही आहे, 31 ऑगस्टपर्यंतची मुदत आहे. आज जर आपण पाहिलं तर 31 जुलै म्हणजे जवळपास अजूनही 1 महिना तुमच्याजवळ आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही, तुमचे देखील अर्ज त्या ठिकाणी 31 ऑगस्टपर्यंत सबमिट होतील. आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की तुम्हाला जर तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत देखील अर्ज भरले तरी देखील तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचा हप्ता म्हणजेच 3000 रुपयांचा हप्ता देखील तुम्हाला दिला जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही तमाम माता भगिनींनी. त्यासोबतच आता बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी ज्यांनी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्रांवर अर्ज भरला, आता त्यांचा अर्ज रिजेक्ट झाला असेल त्यांना कसं कळणार? तर बघा, ज्या काही आशा सेविका असतील, ज्या काही अंगणवाडी सेविका असतील, जे काही सेतू सुविधा केंद्र चालवणारे असतील, ते जे आपले जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना विनंती आहे, ज्यांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे त्यांच्यापर्यंत जा. त्या माता भगिनींना माहिती नाही त्यांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे म्हणून, तर त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे, कुठल्या कारणास्तव रिजेक्ट झाला आहे, तर ते documents त्यांच्याकडून घेऊन ते अर्ज, ते जे काही documents आहेत ते व्यवस्थितरित्या तुमच्याकडे ठेवा आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल, रिसबमिटचं ऑप्शन येईल किंवा पुन्हा अर्ज करण्याचा ऑप्शन येईल त्यावेळेस त्यांचा अर्ज पुन्हा एकदा त्या ठिकाणी भरून द्या आणि त्या माता भगिनीची देखील त्या ठिकाणी मदत करायची. तर पाहू शकता बघा, वैयक्तिक बँक खाते नाही या कारणास्तव देखील अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केले गेले आहेत. ऑफलाईन ज्यांनी अर्ज भरले आहेत, आशा सेविकांकडे असतील, अंगणवाडी सेविकांकडे असतील, सेतू सुविधा केंद्रांवर असतील, तर त्यांचे देखील आपण ह्या ठिकाणी सोल्युशन सांगितलेले आहे. अजून देखील कारण आहेत बघा, आपण या ठिकाणी वेगवेगळे कारणं पाहूया. पाहू शकता बघा, पुढचं कारण काय आहे सर्व रिजेक्शनचं रिझन्स, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. हमीपत्रात काय त्रुटी आहे तर बघा, हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत. आता कोणत्या खुणा आहेत बघा, ज्यावेळेस आपण हमीपत्र भरत असतो, हमीपत्र भरल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला अशा चौकटीत बघा, अशा चौकटी आहेत, स्मॉल स्मॉल चौकटी ह्या ठिकाणी आहेत, त्याच्यासमोर काही अटी आहेत, त्या ह्या ज्या काही चौकटी आहेत या चौकटींमध्ये तुम्हाला अशा खुणा करायच्या होत्या. ठीक आहे, या खुणा तुम्ही केलेल्या नाहीत त्यामुळे तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. ठीक आहे, या साईडला तुमचं नाव आणि सही करायची होती, जे काय असेल तुमची सही ती करायची होती आणि या साईडला अशा खुणा तुम्हाला करायच्या होत्या, म्हणजेच त्या अटी तुम्ही मान्य केलेल्या आहेत आणि खाली सही आणि नाव देखील तुमचं असणार आहे. तर त्या ज्या काही खुणा आहेत त्या तुम्ही केलेल्या नाहीत त्यामुळे तुमचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे. आता ज्यावेळेस तुम्ही नवीन फॉर्म भराल किंवा रिसबमिट कराल त्यावेळेस हमीपत्र जे असेल तर ते हमीपत्रांमध्ये अशा पद्धतीच्या खुणा करायच्या आहेत आणि तुमचं नाव सही व्यवस्थित करा आणि तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी तो जो काय अर्ज आहे तो सबमिट करू शकता. काळजी करायचं नाही, तुम्हाला देखील 3000 रुपयांचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. 31 ऑगस्टपर्यंत जरी तुम्ही अर्ज भरला तरी देखील तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. पुढचे बघा, पुढचं जे काही कारण आहे ते काय आहे, पुढचं कारण पाहू शकता बघा, आधार क्रमांक चुकीचा नोंदवलेला आहे, बँक खाते आधार संलग्न नाही. बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं, जो आधार क्रमांक तुम्ही नोंदवला असेल, फॉर एक्झाम्पल 1234567 12 अंकी जो काय असेल तो आधार क्रमांक तुम्ही नोंदवल्यानंतर तो आधार क्रमांकाची सीडिंग चेक केली गेली, म्हणजेच बँकेशी ते लिंक आहे किंवा नाही. तर बघा, जे बँक खात्याचा नंबर तुम्ही दिलेला असेल, बँक अकाउंट नंबर तुम्ही दिलेला असेल, तर त्या बँक अकाउंटसोबत तुमचा आधार कार्ड जे आहे, जो काही नंबर तुम्ही नोंदवला असेल चुकीचा असेल तर तो त्या ठिकाणी सीडिंग दाखवणारच नाही, लिंक दाखवणारच नाही. जर तुमचा आधार क्रमांक बरोबर असेल आणि जर बँकेशी लिंक दाखवत नाही, म्हणजेच तुम्ही बँकेत एक वेळ जाऊन चेक करा की तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक आहे किंवा नाही. जर लिंक असेल, आधार क्रमांक देखील बरोबर असेल, तर मग ह्या ठिकाणी काहीतरी चूक असेल. जर आधार क्रमांक तुमचा चुकीचा नोंदवलेला आहे आणि बँकेत तुमचा आधार कार्ड लिंक आहे, जर अशा पद्धतीचं तुम्हाला कारण दिलं गेलं आहे, म्हणजे याचा अर्थ तुमचा आधार क्रमांक चुकीचा असल्यामुळे त्या ठिकाणी बँक सीडिंग जे आहे ते दाखवणारच नाही आहे, अर्थातच त्या ठिकाणी ते दाखवणार नाही आहे. पुढचं कारण बघा, पुढचं कारण अशा पद्धतीचं पाहायला मिळतं बघा, बँक खात्याचा तपशील, खातेदाराचं नाव, बँक खात्याचं नाव किंवा IFSC code योग्य नाही, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. दोन या ठिकाणी चुकी दाखवण्यात आलेल्या आहेत. कोणकोणत्या? हमीपत्र signed and IFSC code. बघा हमीपत्रामध्ये काही जे काही माता भगिनी आहेत, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी, त्यांनी सहीच केलेली नाही आहे, असे देखील कमेंट्स मला आल्या होत्या की आम्ही हमीपत्रावर सही केलेली नाही. तर तुम्हाला जर एडिटचं ऑप्शन असेल तर अजूनही तुम्ही एडिट करून इन रिव्ह्यू पाठवू शकता, आणि जर एडिटचं ऑप्शन नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काळजी करायची नाही, लवकरच तुम्हाला एडिटचं ऑप्शन असेल किंवा रिसबमिटचं ऑप्शन असेल किंवा तुम्हाला पुन्हा एकदा जो काही फॉर्म भरण्याचे ऑप्शन आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. बहुतेक माता भगिनींचे जे काही अर्ज आहेत ते रद्द करण्यात आले आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर खूप छोट्या छोट्या ज्या काही चुका आहेत त्यामुळे देखील अर्ज जे आहेत ते रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही, बहुतेक अर्ज जे आहेत ते रद्द झाले आहेत, त्यांना देखील मार्गदर्शन आपण ह्या ठिकाणी करणार आहोत. तर बघा, जर तुमच्याजवळ एडिटचं ऑप्शन असेल तर तुम्ही आत्ताच त्या ठिकाणी करू शकता. एडिटचं ऑप्शन जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही वेट करायचं आहे, वाट पाहायची आहे. त्या ठिकाणी लवकरच जे काही ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण जी काही एडिट असेल, रिसबमिट असेल किंवा नवीन फॉर्म भरण्याची जी काही संधी आहे ती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. नवीन फॉर्म भरण्यासाठी अगोदर ते जो काही डेटा आहे तुमचा तो त्या ठिकाणी डिलीट केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल. कारण जर आपण ॲपमध्ये गेलो, जर आधार क्रमांक टाकला, मोबाईल नंबर टाकला तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे की अगोदरच तुमचं जे काही डिटेल आहे ते आहेत. तर त्यामुळे तो जो काही डिटेल आहे तो डिलीट करण्यासाठी थोडा वेळ त्यांना हवा आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. तो जो काही डेटा आहे तो डिलीट केल्यानंतर तुम्हाला तिथे तो जो काही अर्ज आहे तो तुम्हाला भरता येणार आहे. त्यानंतर पाहू शकता बघा, हमीपत्र तुम्हाला साईन करायचं आहे, त्यासोबतच IFSC जो काही कोड आहे तो IFSC code तुमचा बरोबर टाकायचा आहे. ठीक आहे, IFSC code जो असेल बँकेच्या पासबुकवर तुम्हाला पाहायला मिळेल, तो व्यवस्थित टाका आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा हा अर्ज जो आहे तो सबमिट करू शकता. पुढचा प्रश्न, पुढचं जे काही कारण आहे ते पुढचे कारण अशा पद्धतीचे बघा, अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडलेले आहे. इतर कारणामध्ये जर आपण पाहिलं तर बघा इंग्लिशमध्ये काय म्हटले, for domicile and income same document attach.
Attach different document for each, ration card not clear to read name. तर बघा यांनी जे आहे ते दोघं ठिकाणी बघा, एकतर अधिवास म्हणजे ज्या ठिकाणी आपण डोमिसाईल अपलोड करतो त्या ठिकाणी देखील रेशन कार्ड अपलोड केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी आपलं उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेशन कार्डच अपलोड केलेले आहे. आता रेशन कार्ड अपलोड केल्यानंतर देखील काय झालेलं आहे की ते जे काही रेशन कार्ड आहे ते जे काही नावं आहेत ते वाचण्यायोग्य नाही, म्हणजेच ते क्लिअर नसल्यामुळे त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता बघा डोमिसाईलच्या ठिकाणी वेगळे ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करू शकता, मतदार कार्ड तुम्ही टाकू शकता जर 15 वर्षापूर्वीचं असेल ते, आणि उत्पन्नाच्या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, जे काही तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल, केसरी रेशन कार्ड असेल ते तुम्ही अपलोड करू शकता. आता रेशन कार्ड अपलोड करत असताना दोन्ही बाजू अपलोड करा, मतदान कार्ड अपलोड करत असताना दोन्ही बाजू अपलोड करा, त्यानंतर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी सक्सेसफुल होणार आहे. त्यानंतर पुढचं कारण बघा. आता बघा हे जे काही कारण आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. सर्व रिजेक्शन रिझन्स, बँक खात्याचा तपशील, खातेदाराचं नाव, बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFS code योग्य नाही. यामध्ये कारण काय देण्यात आलेलं आहे बघा, बँक पासबुक अपलोड करणे. जर यांनी बँक पासबुक अपलोड केलेलं नसेल तर बँक पासबुक अपलोड करावं, म्हणजे जेणेकरून तुमचे हे जे काही डिटेल्स तुम्ही दिलेले आहेत ते चुकीचे असू शकतात. बघा तुम्हाला अगोदर डिटेल्स भरायचे आहेत, बँकेचे नाव, नंतर बँक होल्डरचे नाव, ज्यांचं बँक आहे खातं आहे त्यांचं नाव, IFSC code जर तुम्ही ते दिलेलं असेल आणि पासबुक अपलोड केलेलं नसेल तर त्यामध्ये काही चुकी असेल, पासबुक जर तुम्ही अपलोड केलेलं असेल तर त्या पासबुकवरून देखील तुमची डिटेल्स घेतली जाऊ शकते. परंतु जर यांनी पासबुक अपलोड केलेलं आहे आणि जर ही जी काही डिटेल्स आहे ती पण आणि पासबुक देखील अपलोड केलेलं आहे आणि पासबुक अपलोड करणे किंवा पासबुक चुकीचं आहे असं जर म्हटलं असेल तर हे चुकीचं आहे, कारण त्या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे पासबुक मॅन्डेटरी नाही आहे, पासबुक अपलोड करणे आवश्यक नाही आहे. जर आपण पाहिलं तर बघा पासबुकला स्टारची खूण आपल्याला पाहायला मिळत नाही, स्टार मार्क आपल्याला पाहायला मिळत नाही. तर बघा अशा पद्धतीने काही परिस्थिती स्थिती जी आहे ते निर्माण झाली आहे. तर तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींना सूचना आहे, कुणीही काळजी करायचं नाही. अजूनही तुम्हाला एक महिना या ठिकाणी आहे अर्ज भरण्यासाठी, 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्यामुळे काळजी करायचं नाही आहे, अजूनही एक महिना तुमच्याजवळ आहे, तुम्ही एक महिन्यामध्ये व्यवस्थित अर्ज भरू शकता आणि तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव येऊ शकतं. आता याद्या कधी येतील तर याद्यांसंदर्भात तुमचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. याद्या तुमच्या ज्या आहेत त्या कधी येणार आहेत, आता ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांच्या यादींमध्ये नाव त्या ठिकाणी येणार आहे. आता त्या ज्या काही याद्या आहेत त्या कधी येतील त्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. त्यासोबतच ज्यांचे ज्यांचे अर्ज जे आहेत ते कोणत्या स्थितीत आहेत, पेंडिंग असेल तर पेंडिंग लिहून पाठवा, इन रिव्ह्यू असेल तर इन रिव्ह्यू लिहून पाठवा, डिसअप्रूव्ह असेल तर डिसअप्रूव्ह लिहून पाठवा. ज्यांचा ज्यांचा डिसअप्रूव्ह असेल त्यांना आपण नक्कीच त्या ठिकाणी मदत करणार आहोत. तर सर्व माता भगिनींना या ठिकाणी संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. योग्य ती जी काही माहिती आहे, जेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेवढी माहिती मला माहिती आहे तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न माता भगिनींना केलेला आहे. तर तमाम माता भगिनींना सूचना आहे, लवकरच व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि आपण अशाच पद्धतीचे लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.